Bharip Bahujan महासंघाचे नेते prakash ambedkar यांनी सोलापुरात पत्रकार परिषद घेऊन आपल्या दौऱ्यासंदर्भात माहिती दिली आहे. सोलापूर शहरासह ग्रामीण भागात देखील prakash ambedkar सभा होणार असून सोलापुरात MIMचे नेते asuddin ovesi यांची देखील सभा होणार असल्याची माहिती त्यांनी दिली.
आजपासून सोलापूर मतदारसंघाचा दौरा मी असताना सुरुवात केला आहे. 4 दिवसाचा हा दौरा आहे. या दौऱ्यामध्ये काही सभा आहेत, तालुक्याच्या ठिकाणी भेटीगाठी आहेत आणि काही जणांशी असताना संवाद साधायचा आहे. काही जण जे आहेत त्याच्यामध्ये वंचित बहुजन आघाडीमध्ये सहभागी होतात आहेत. तेव्हा 4 दिवसामध्ये या सगळ्या कार्यक्रमांचं एक नियोजन करण्यात आलेलं आहे आणि त्या प्रमाणात प्रचाराची मी सुरुवात केली अशी एक परिस्थिती आहे. ज्या ज्या ठिकाणी पोचतोय त्या त्या ठिकाणी प्रतिसाद चांगला मिळतोय आणि अपेक्षा आहे की हा प्रतिसाद असाच मतदानाच्या दिवसापर्यंत राहील अशी माझी अपेक्षा आहे.